आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून युवकांनी उज्ज्वल भविष्य घडवावे, विश्वास पाटील. सूर्यकांत गुरव यांच्या एकपात्री प्रयोगाने कार्यक्रमाला विशेष रंगत. विद्यार्थ्यांचा गुणवत्तापूर्ण कामगिरीसाठी सत्कार, महाविद्यालयाला भरघोस देणगी. चंदगड येथील र. भा. माडगूळकर महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राधानगरी येथील प्रसिद्ध कवी व गझलकार विश्वास पाटील होते, तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य SD Goral होते. युवकांनी आई-वडिलांच्या कष्टाची आणि त्यागाची जाणीव ठेवून उज्ज्वल भविष्य घडवावे, असे आवाहन विश्वास पाटील यांनी आपल्या भाषणात केले. आपल्या जीवनाला उंचीवर न्यायचे असेल तर वाचनाने प्रगल्भ होणे गरजेचे आहे. ध्येयावर लक्ष केंद्रित करून अविरत वाटचाल करणे हेच यशाचे गमक आहे, असे सांगून त्यांनी आपल्या सुमधुर कविता आणि गझल सादरीकरणाने विद्यार्थ्यांची मने जिंकली. कार्यक्रमात प्रसिद्ध नाटककार आणि अभिनेता सूर्यकांत गुरव यांनी एकपात्री प्रयोग सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. तसेच माजी प्राचार्य SP Bandivdekar आणि LD Kamble यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक राजू भटकर यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी महाविद्यालयाला भरघोस देणगी देत संस्थेच्या प्रगतीसाठी योगदान दिले. प्रास्ताविक AD Kamble यांनी केले, तर पाहुण्यांची ओळख डॉक्टर NS Masal यांनी करून दिली. विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा आणि शैक्षणिक स्पर्धांमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात SD Goral यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे महत्त्व विशद केले. आभार प्रदर्शन SM Patil यांनी मांडले. या सोहळ्यात LD Kamble, Maruti Patil, Maruti Pawar, Dayanand Bhogan, advocate RP Bandivdekar, ND Devale, Raju Bhatkar, Nitin Patil, SV Gurbe, DK Kadam यांच्यासह प्राध्यापक आणि हजारो विद्यार्थी उपस्थित होते.